आपण पाहणार आहोत शिवकृपा शिरूर मार्केट तारडे व गंधाडे पारनेरकर यांच्या आरतीवरील कांद्याचे बाजारभाव. शिवकृपा शिरूर मार्केट येथील दिनांक 29 जुलै 2024 रोजीचे सोमवारचे आज शिरूर शिवकृपा मार्केटमध्ये बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 3000 ते 3150 रुपये असा बाजारभाव 30 ते 31.5 रुपये प्रति किलोपर्यंत काही निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांद्याला 2800 ते 2900 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे 2600 ते 2800 रुपये प्रति क्विंटल, तर गोल्टा कांदा 2400 ते 2700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला गेला. गोल्टी कांदा 2200 ते 2400 रुपये, तर डागी कांदे 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. जोड बदले कांदे 1700 ते 2200 रुपये असा बाजारभाव जोड चोपड्या कांद्याला 17 ते 22 रुपयापर्यंत आज शिवकृपा शिरूर मार्केट तारडे गंधाडे पारनेरकर यांच्या आरतीवर आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.